कुपवाड शहराच्या विस्तारित भागासह गावठाण भागात ड्रेनेज योजनाचे काम सुरू आहे. यासाठी वापरल्या जाणाऱ्या प्रेस विटांचा कारखाना बंद करावा अशा सूचना मनपा अधिकारी कुरणे यांनी गुजरातच्या कंपनीला दिल्या. ड्रेनेज कामासाठी भाजीव विटा वापरणे आवश्यक होते, मात्र प्रेस विटांचा वापरही केला जात होता. या विटा कुपवाड मिरज रस्त्याच्या कडेला गुजरातच्या जयंती कंपनीने चक्क कारखानाच उभा केला होता. त्या विटा भाजीव विटांच्या तुलनेत अगदीच ठिसूळ आणि निकृष्ट दर्जाच्या असल्याने नागरिकातून संतप्त प्रतिक्रिया व्यक्त होत होत्या. कुपवाड शहर आणि परिसरासाठी सुरू असलेल्या ड्रेनेज योजनेच्या कामाबाबत नागरिकांच्या सुरुवातीपासूनच तक्रारी होत्या. संबंध संबंधित ठेकेदार त्याकडे लक्ष देत नव्हते. भाजीव विटा वापरून ड्रेनेजची बांधणी केली तर ते काम मजबूत होते, मात्र माती मिश्रित विटा तयार करून ते उन्हात वाळवले जातात. त्या विटा भाजीव विटांच्या तुलनेत टिकाऊ नसतात. महापालिकेचे कार्यकारी अभियंता चिदानंद कुरणे यांनी पाहणी केल्यानंतर कारखाना बंद करण्यास भाग पाडले. कामाचा प्रारंभ कुपवाडमधल्या कापसे प्लांट इथेही वीज प्रेस विटा वापरण्याचा प्रयत्न झालेला होता. निकृष्ट दर्जाच्या कामावरून शिवसेनेने आक्रमक भूमिका घेतली होती. त्यानंतर पुन्हा ठेकेदाराने कारखाना टाकून याचा विटा वापरण्याचा उद्योग सुरू केला असल्याचे स्पष्ट होते. ठेकेदार महापालिकेला जुमानत नसल्याचे दिसून येत आहे.